नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते मार्च 2025 या 3 महिन्यातील महत्त्वाच्या नियुक्त्या अभ्यासणार आहोत. तर येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सरळ सेवा भरतीसाठी हा घटक खूप महत्त्वाचा आहे. सध्या जो आदिवासी विभागासाठी जे एक्झाम चालू आहे त्यामध्येही या घटकावरती भर देण्यात आलेला आहे. तर हा व्हिडिओचा नक्की लाभ घ्या आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर तुम्हाला जानेवारी ते मार्च या 3 महिन्यातील या व्हिडिओंच्या PDF हवे असतील तर आपल्या ॲपला Spardhabhyas या ॲपला भेट द्या. या ॲपवरती आपण आपल्या सर्व PDF upload केलेले आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे 11वे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? व्ही नारायणन यांची. तर बघा, इस्रोचे 11वे अध्यक्ष म्हणून व्ही नारायणन यांनी कार्यभार सांभाळलेला आहे. तसेच त्यांच्या अंतराळ विभागाचे सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. जानेवारी 2025 मध्ये सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक कोण बनले आहे? महेश कुमार अग्रवाल. जानेवारी 2024 मध्ये महाराष्ट्र राज्याचे जमावबंदी आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? डॉक्टर सुहास दिवसे यांची. 1 जानेवारी 2025 रोजी भारतीय हवाई दलाच्या वेस्टर्न एअर कमांडचा कार्यभार कोणी हाती घेतला? जितेंद्र मिश्रा यांनी. 1 मार्च 2025 पासून DBS bank इंडियाचे CEO कोण बनले आहेत? रजत वर्मा. 1 जानेवारी 2025 रोजी युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाचे CEO म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? बघा, आधारचे नवीन CEO म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे 1 जानेवारी 2025 रोजी? भुवनेश कुमार यांनी. 1 जानेवारी 2025 रोजी असोचेमचे सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मनीष सिंघल यांची. जानेवारी 2025 मध्ये महाराष्ट्र राज्याचे वन विभागाचे अप्पर मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मिलिंद म्हैसकर यांची. जानेवारी 2025 मध्ये भारताचे पोलंडमधील पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? जयंत खोब्रागडे यांची. डिसेंबर 2024 मध्ये राष्ट्रीय चाचणी आणि कॅलिब्रेशन प्रयोगशाळांसाठी मान्यता मंडळाच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? डॉक्टर संदीप शहा यांची. जानेवारी 2025 मध्ये भारतीय ॲथलेटिक्स फेडरेशनचे अध्यक्ष कोण बनले आहेत? बहादूर सिंग सागू. भारतीय ॲथलेटिक्स फेडरेशनचे अध्यक्ष, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, बहादूर सिंग सागू. जानेवारी 2025 मध्ये US house of रिप्रेझेंटेटिव्हचे स्पीकर कोण बनले आहे? Mike Johnson. जानेवारी 2025 मध्ये जॉन महामा यांनी कोणत्या देशाचे राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली? घाना या देशाचे राष्ट्रपती म्हणून शपथ घेतलेली आहे. जानेवारी 2025 मध्ये महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अतुल पाटणे यांची.
जानेवारी 2025मध्ये नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी लिमिटेडचे CMD कोण बनले आहे? ब्रिजेंद्र प्रताप सिंग. जानेवारी 2025मध्ये जनरल जोसेफ ऑन कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष बनले आहेत? लेबनॉन. जानेवारी 2025मध्ये दिल्ली वक्फ बोर्डाचे CEO कोण बनले आहे? अजिमुल हक. तसेच बघा, जानेवारी 2025मध्ये सिग्नेचर ग्लोबलचे नवीन CFO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? संजीव कुमार शर्मा यांची. भारतीय ॲथलेटिक्स महासंघ आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? अंजू बॉबी जॉर्ज. लक्षात ठेवा, या ठिकाणी गोंधळ घालू नका. आपण मगाशी काय पाहिलं? भारतीय ॲथलेटिक्स महासंघाचे अध्यक्ष कोण होते? बहादूर सिंग सागू. आणि अंजू बॉबी जॉर्ज या कोण आहेत? तर भारतीय ॲथलेटिक्स महासंघ आयोगाचे अध्यक्ष आहेत अंजू बॉबी जॉर्ज. या लांब उडी या खेळाशी संबंधित आहेत. 7 जानेवारी 2025 रोजी स्टेट बँक ऑफ इंडियाचे उपव्यवस्थापकीय संचालक आणि गटप्रमुख जोखीम अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बलदेव प्रकाश यांची. तसेच शिवा ओम दीक्षित यांची उपव्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. 9 जानेवारी 2025 रोजी BCCIचे नवीन सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बघा, BCCIचे नवीन सचिव कोण झालेले आहेत? देबजीत सैकिया. देबजीत सैकिया हे आसामचे आहेत. याशिवाय प्रभतेज सिंग भाटिया हे खजिनदार झाले आहेत. बघा, BCCIचे सचिव झालेले आहेत देबजीत सैकिया आणि खजिनदार झालेले आहेत प्रभतेज सिंग भाटिया. जानेवारी 2025मध्ये नवाफ सलाम यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे? लेबनान या देशाच्या. जानेवारी 2025मध्ये झोरान मिलानोविक हे कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष बनले आहेत? क्रोएशिया. हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, जानेवारी 2025मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती कोण झालेले आहेत? आलोक आराधे. महत्त्वाचा प्रश्न आहे हा. राष्ट्रकुल राष्ट्रांच्या महासचिव पदाची सूत्रे भूषवणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला शर्ली बोतवे कोणत्या देशाच्या आहेत? घाना या देशाच्या आहेत. राष्ट्रकुलच्या त्या 7व्या महासचिव म्हणून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. जानेवारी 2025मध्ये इंडियन पोलीस फाउंडेशनच्या नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? OP Singh यांची. जानेवारी 2025मध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? अरुण मिश्रा यांची. बघा, BCCIचे लोकपाल कोण झालेले आहेत? अरुण मिश्रा हे झालेले आहेत. 16 जानेवारी 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाचे नवे न्यायमूर्ती म्हणून कोणी शपथ घेतली आहे? के विनोद चंद्रन यांनी.
जानेवारी 2025मध्ये भारतीय अन्न महामंडळाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारतीय अन्न महामंडळाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कोण झालेले आहेत? आशुतोष अग्निहोत्री. जानेवारी 2025मध्ये नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे नवे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? फैज अहमद किडवई. जानेवारी 2025मध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक कोण बनले आहेत? CRPFचे महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंग. जानेवारी 2025मध्ये महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? बघा, हे दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त कोण झालेले आहेत? दिनेश टी वाघमारे. अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतली? डोनाल्ड ट्रम्प यांनी. तर 50वे उपाध्यक्ष म्हणून JD Vance यांनी शपथ घेतलेली आहे. मार्को रुबिओ कोणत्या देशाचे परराष्ट्रमंत्री झाले? अमेरिका. जानेवारी 2025मध्ये भारताच्या फलंदाजी प्रशिक्षकपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? सितांशु कोटक यांची. सौराष्ट्र संघाचे माजी फलंदाज आहेत ते. जानेवारी 2025मध्ये पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालय संस्थेच्या कार्यकारी परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नृपेंद्र मिश्रा यांची. 16 जानेवारी 2025 रोजी इंडियन बँकेचे MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? विनोद कुमार यांची. PNBचे MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अशोक चंद्रा. पंजाब नॅशनल बँकेचे MD आणि CEO Ashok Chandra. जानेवारी 2025मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? देवेंद्र कुमार उपाध्याय यांची. 1 एप्रिल 2025 रोजी आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ओमप्रकाश शेट्टी यांची. 2025साठी भारतीय कंपनी सचिव संस्थेचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? धनंजय शुक्ला यांची. उपाध्यक्षपदी पवनजी चांडक यांची निवड झालेली आहे. अध्यक्ष धनंजय शुक्ला, उपाध्यक्ष पवनजी चांडक. जानेवारी 2025मध्ये आयर्लंडचे नवीन पंतप्रधान कोण झाले आहेत? Michael Martin. Sony group कॉर्पचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? हिरोकी तोटोकी यांची. फेब्रुवारी 2025मध्ये BSF Jammu फ्रंटियरचे नवीन महानिरीक्षक कोण बनले आहेत? शशांक आनंद. 3 फेब्रुवारी 2025 रोजी बार्ट डी वेवर यांनी कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून शपथ घेतली? बेल्जियम या देशाचे नवीन पंतप्रधान झालेले आहेत बार्ट डी वेवर.
फेब्रुवारी 2025मध्ये पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय दिल्लीचे कोण संचालक बनले आहेत? सागर सिंग कलसी. तर पुढील 5 वर्षांसाठी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. 5 फेब्रुवारी 2025 रोजी इस्माइली मुस्लिमांचा आध्यात्मिक नेता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? प्रिन्स रहीम अल हुसेनी. बघा, इस्माइली मुस्लिमांचा आध्यात्मिक नेता प्रिन्स रहीम अल हुसेनी. फेब्रुवारी 2025मध्ये दिमित्री बाकानो हे कोणत्या देशाच्या सरकारी अंतराळ संस्थेचे महासंचालक बनले आहेत? रशिया. फेब्रुवारी 2025मध्ये पोलाद मंत्रालयाचे संचालक कोण झाले आहेत? मैमून आलम. फेब्रुवारी 2025मध्ये कॉन्स्टंटाईन सोलास यांची कोणत्या देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे? ग्रीस. फेब्रुवारी 2025मध्ये तुलसी गबार्ड यांची अधिकृतपणे कोणत्या देशात राष्ट्रीय गुप्तचर संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? अमेरिकेमध्ये. भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनलेले आहेत? ज्ञानेश कुमार. पदभार स्वीकारलेला आहे 19 फेब्रुवारी 2025 रोजी आणि त्यांनी राजीव कुमार यांची जागा घेतलेली आहे. तर निवडणूक आयुक्तपदी विवेक जोशी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा, मुख्य निवडणूक आयुक्त झालेले आहेत ज्ञानेश कुमार आणि निवडणूक आयुक्त झालेले आहेत विवेक जोशी. 2025-26 या कालावधीसाठी Institute of Chartered Account of इंडियाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? चरणजोत सिंह नंदा 73वे अध्यक्ष बनलेले आहेत. डी प्रसन्ना कुमार उपाध्यक्ष झालेले आहेत. फेब्रुवारी 2025मध्ये केंद्रशासित प्रदेश दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण झाले आहेत? रेखा गुप्ता भाजपचे आहेत त्या, तर त्या दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री झालेले आहेत. फेब्रुवारी 2025मध्ये खर्च विभागात उपसचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मृत्युंजय श्रीकांतन यांची. फेब्रुवारी 2025मध्ये जोथम नापट यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? वानुआतू. फेब्रुवारी 2025मध्ये भारताचे इजिप्तमधील पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सुरेश के रेड्डी. 20 फेब्रुवारी 2025 रोजी भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन यांना किती वर्षांची सेवा मुदतवाढ देण्यात आली आहे? 2 वर्षांची, म्हणजेच 31 मार्च 2027 पर्यंत. भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार आहेत व्ही अनंत नागेश्वरन यांचा 2 वर्षाचा कालावधी वाढवण्यात आलेला आहे. 1 एप्रिलपासून पुढे SBI कार्डचे MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सलीला पांडे. फेब्रुवारी 2025मध्ये रत्न आणि दागिने निर्यात प्रोत्साहन परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? किरीट भन्साळे यांची. फेब्रुवारी 2025मध्ये International Association of Aids to Marine नेव्हिगेशनचे उपाध्यक्ष म्हणून कोणत्या देशाची निवड झाली आहे? भारत.
22 फेब्रुवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे प्रधान सचिव 2 म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? शक्तिकांत दास. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 2 प्रधान सचिव आहेत. दुसऱ्या क्रमांकाचे झालेले आहेत शक्तिकांत दास. पहिल्या क्रमांकाचे आहेत PK Mishra. म्हणजे पहिले होते PK Mishra आणि आता दुसरे सचिव म्हणून शक्तिकांत दास यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 1 एप्रिलपासून भारतासाठी स्टँडर्ड चार्टर्ड इंडियाचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? PD Singh यांची. 21 फेब्रुवारी 2025 रोजी कोणता देश बंगालच्या उपसागराच्या आंतरसरकारी संघटनेचा अध्यक्ष बनला आहे? भारत. फेब्रुवारी 2025मध्ये नीती आयोगाचे CEO Subramaniam यांचा कार्यकाळ किती काळासाठी वाढवण्यात आला आहे? 1 वर्षासाठी. 1 मार्च 2025 रोजी सेबीचे 11वे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. सेबीचे 11वे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तुहिन कांता पांडे. 1 मार्च 2025 रोजी त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. फेब्रुवारी 2025मध्ये जर्मनीचे पुढील चॅन्सलर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? फ्रेडरिक मर्ज यांची. फेब्रुवारी 2025मध्ये युनिलिव्हरचे CEO कोण बनले आहे? फर्नांडो फर्नांडिस. फेब्रुवारी 2025मध्ये आर्थिक विकास संस्थेचे संचालक कोण बनले आहेत? सब्यसाची कर. 1 मार्च 2025 रोजी सलग सातव्यांदा बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? मनन कुमार मिश्रा. 1 मार्च 2025 रोजी संरक्षण लेखा महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मयंक शर्मा यांची. 3 मार्च 2025 पासून सरकारी ई मार्केट प्लेसचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अजय बहादूर यांची. ऑस्ट्रियाचे चॅन्सलर म्हणून कोणी शपथ घेतली आहे? ख्रिश्चियन स्टॉकर यांनी. 14 फेब्रुवारी 2025 रोजी आशियाई विकास बँकेचे 11वे अध्यक्ष कोण बनले आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. आशियाई विकास बँकेचे 11वे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? मसाटो कांडा, जपानचे आहेत ते. आणि त्यांनी पदभार कधी स्वीकारलेला आहे? 24 फेब्रुवारी 2025 रोजी ते आशियाई विकास बँकेचे 11वे अध्यक्ष बनलेले आहेत. यमांडो ओर्सी यांनी कोणत्या देशाचे राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली? उरुग्वे. मार्च 2025मध्ये पहिली महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हाही महत्त्वाचा प्रश्न आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पहिली महिला कायदा सचिव कोण बनलेले आहे? अंजू राठी राणा. मार्च 2025मध्ये आशियाई क्रिकेट परिषदमध्ये BCCIचे प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राजीव शुक्ला यांची. राजीव शुक्ला हे BCCIचे उपाध्यक्ष आहेत. तसेच आशिष शेलार यांची BCCIचे पदसिद्ध सदस्य म्हणून ACC बोर्डावर नियुक्ती करण्यात आलेली आहे.
मार्च 2025मध्ये मार्क कार्नी कोणत्या देशाचे 24वे पंतप्रधान बनले आहेत? कॅनडा. मार्च 2025मध्ये हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशनचे अध्यक्ष कोण बनले आहेत? विकास कौशल. मार्च 2025मध्ये ICICI बँकेने सुरक्षा ऑपरेशनचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? ICICI बँकेच्या सुरक्षा ऑपरेशनचे प्रमुख कोण झालेले आहेत? कमल वली. संयुक्त राष्ट्रांच्या नार्कोटिक ड्रग्ज आयोगाच्या 68व्या सत्राचे अध्यक्षपद पहिल्यांदाच कोणत्या देशाने भूषवले? भारताने. व्हिएन्ना येथील संयुक्त राष्ट्रातील भारताचे स्थायी प्रतिनिधी राजदूत शंभू एस कुमारन ऑस्ट्रियातील व्हिएन्ना येथील संयुक्त राष्ट्र कार्यालयात अध्यक्षपद भूषवलेले आहे भारताच्या वतीने. मार्च 2025मध्ये त्रिनिदाद आणि टोबॅगोचे नवीन पंतप्रधान कोण झाले आहेत? Stuart Young. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण बनल्या आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. IOCच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण आहेत बघा, किस्ट्री कोवेंट्री. तर त्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या 10व्या अध्यक्षा बनलेल्या आहेत. तसेच त्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत, पहिल्या आफ्रिकन महिला अध्यक्ष आहेत आणि सर्वात तरुण अध्यक्ष आहेत. नेक्स्ट आहे, मार्च 2025मध्ये इंटेलने नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? लिप बू टॅन यांची. 22 मार्च 2025 रोजी भारतीय राष्ट्रीय कला आणि सांस्कृतिक वारसा संस्थेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? अशोक सिंग ठाकूर यांची. मार्च 2025मध्ये नेतुंबा नंदी नदेतवा यांनी कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली? नामिबिया. 22 मार्च 2025 रोजी न्यायमूर्ती हरीश टंडन यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली आहे? ओडिसा. मार्च 2025मध्ये भारताचे नवीन वित्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बघा, भारताचे नवीन वित्त सचिव झालेले आहेत अजय सेठ. 26 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? अण्णा बनसोडे. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कमेंट करून सांगा की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या अध्यक्षपदी कोण आहेत? तर अण्णा बनसोडे हे महाराष्ट्र विधानसभेचे 22वे उपाध्यक्ष झालेले आहेत. अध्यक्ष कोण आहेत कमेंट करून सांगा. मार्च 2025मध्ये global system for mobile communication असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? गोपाल विठ्ठल यांची. गोपाल विठ्ठल हे भारतीय एअरटेलचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत. 27 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. महाराष्ट्र राज्याचे मुख्य आयुक्तपदी राहुल पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. गजानन निमदेव, रवींद्र ठाकरे आणि प्रकाश इंदलकर यांची राज्य माहिती आयुक्त म्हणून निवड करण्यात आलेली आहे. मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे आणि राज्य माहिती आयुक्त झालेले आहेत गजानन निमदेव, रवींद्र ठाकरे आणि प्रकाश इंदलकर.
मार्च 2025मध्ये पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? संजय कुमार मिश्रा यांची. मार्च 2025मध्ये नीती आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राजीव गौबा. ICCच्या एलिट पंच पॅनलमध्ये कोणत्या भारतीय पंचाचा समावेश करण्यात आला आहे? नितीन मेनन. मार्च 2025मध्ये युनायटेड वर्ल्ड रेसलिंग एशियाच्या ब्युरो सदस्य म्हणून कोणाची निवड झाली आहे? संजय सिंह यांची. संजय सिंह हे भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष आहेत. 24 मार्च 2025 पासून कॅनरा बँकेच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? SK Mujumdar यांची. महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मुकेश खुल्लर यांची. नगरविकास विकास विभाग, ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांचे प्रधान सचिव आणि मुंबईतील इंदिरा गांधी विकास संशोधन संस्थेचे अर्थतज्ञ एस चंद्रशेखर हे आयोगाचे सदस्य आहेत. बघा, महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत मुकेश खुल्लर आणि सदस्य आहेत एस चंद्रशेखर. मार्च 2025मध्ये भारतीय बँक संघटनेचे अध्यक्ष कोण बनले आहेत? चल्ला श्रीनिवासलू सेट्टी. तर हे स्टेट बँक ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत. त्यांची भारतीय बँक संघटनेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. मार्च 2025मध्ये ऑस्ट्रेलियन सरकारने ऑस्ट्रेलिया भारत संबंध सल्लागार मंडळावर कोणाची नियुक्ती केली आहे? स्टीव्ह वॉ यांची. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? निधी तिवारी यांची. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या नियुक्त्या अभ्यासलेल्या आहेत. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.